आज इथे माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्ही सर्वांनी मिळून हार्दिक शुभेच्छा दिल्यात, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहोत. आणि तुम्ही माझ्या म्हणजे मला आरोग्य लाभावं आणि उदंड आयुष्य लाभावं अशी ईश्वराजवळ प्रार्थना केली, त्याबद्दल देखील मी तुमचा आभारी आहे. असाच प्रेमभाव असावा तुमचा सतत. खरं म्हणजे आपला जो ग्रुप आहे या ग्रुपचे काही नियम आहेत आणि ते नियम पाळावेच लागतात. जर अवधानाने मी काय बोललो असेल, कधी काय कोणाला किंवा न कळत अज्ञानाने काहीतरी बोललं असेल तर मला क्षमा करा. तर तुम्ही मोठे मनाचे आहात सगळे आणि त्याप्रमाणे मला क्षमा करा. आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आज ज्ञानेश्वर महाराजांची पालखीचं प्रस्थान होतं आहे आज आळंदीवरून ते पंढरपूरला. हरिनामाच्या गरजा गजरामध्ये अठरा दिवस सतत वारकरी चालत असतात, कसली अपेक्षा न ठेवता. एकच फक्त विठ्ठल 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 म्हणत किंवा जय जय रामकृष्ण म्हण म्हणत ते पंढरपूरला जातात आणि तिथे आतमध्ये देवळात पण जात नाहीत, बाहेरचं कळसाचं दर्शन घेतात आणि आपल्या गावी जातात निघून. इतकी भक्ती असं कुठं कुठल्याही जगामध्ये पाहायला मिळणार नाही, ते आपल्या महाराष्ट्रात पंढरपुरामध्ये पाहायला मिळतं. आळंदीवरून जातात ते पंढरपूरला जाईपर्यंत अठरा दिवस लागतात. मी एकदा गेलो होतो चालत, अठरा दिवस लागतात. आणि त्याच्यामध्ये बरं का तरुण मुलं, आता तरुणा तरुणांचा फार मोठा भर आहे, पण म्हातारी माणसं नव्वद पंच्याण्णव वर्षाचे देखील असतात. म्हणजे काय भक्ती असेल ते बघा. तर एक एक अभंग बोलतो, छान अभंग आहे तुकाराम महाराजांचा. लागोनी या पाया विनवितो तुम्हाला, कर टाळी बोला मुखी नाम, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाळा, प्रांजळ हा मार्ग वैकुंठीचा, सकळांशी येते आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरिनाम. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. तुका म्हणे नामा पाशी चारी मुक्ती, तुका म्हणे नामा पाशी चारी मुक्ती. ग्रंथामध्ये जे काय आहे ते तुम्ही ते ग्रंथ उघडून पहा की त्याच्यामध्ये असंच लिहिलेलं आहे. तुका म्हणे नामा पाशी चारी मुक्ती, बहुता ऐसे ग्रंथी बोली येले, असं तुकाराम महाराज म्हणतात. काय म्हणतात तुकाराम महाराज? तुम्हाला सांगतायत, उपदेश करतायत की तुमच्या पाया पडून मी सांगतो, तुम्हाला विनंती करतो की मुकी टाळ टाळ बोलावा म्हणजे करटाळी बोला मुकी वाणी, म्हणजे तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा असं म्हणतात तुकाराम महाराज. म्हणजे काय म्हणतात, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. स्वर्गी म्हणजे काय आपण म्हणतो ना की मेल्यानंतर स्वर्ग. खरंच मेल्यानंतर स्वर्ग आहे का? कुणी सांगितलंय गेलेले आहेत सगळे स्वर्गामध्ये, त्यांनी सांगितलंय, व्हॉट्सअप केलंय की मी इथं सुखात आहे, आनंदात आहे. स्वर्ग म्हणजे काय नेमकं की सुख, आनंद, सुख, शांती, समाधान ह्यालाच स्वर्ग म्हणतात. आणि तेच नेमकं ह्या जीवनामध्ये, हा तेच नेमकं ह्या जीवनामध्ये आपल्याला मिळवायचं आहे.
तुम्ही मुक्त, तुम्ही मुक्त होता आणि
सुख, शांती, समाधान, आनंद याच्यासारखं काय नाही. कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाळा असं त्यांनी नाम घ्यायला सांगितलं. तुमचं जे आवडतं नाम आहे ते तुम्ही घ्या. प्रांजळा मार्ग वैकुंठीचा. काय सांगितलं? वैकुंठीचा जो मार्ग आहे, वैकुंठ म्हणजे काय हो नेमकं? वैकुंठ ह्या शब्दाचा अर्थ काय? वय म्हणजे गती आणि खुंट म्हणजे थांबणं, नाही का? म्हणजे आपण म्हणतो ना, माणूस गेला की म्हणतो काय, वैकुंठवासी म्हणतो ना असं आपण आपण आदरांजली वाहतो तेव्हा म्हणतो ना, वैकुंठवासी झाले तर अमुक अमुक वैकुंठवासी झाले.
पुण्याला आहे वैकुंठ.
वैकुंठ म्हणजे वय म्हणजे गती, कुंठ म्हणजे थांबणे. ज्या दिवशी थांबतो त्या दिवशी वैकुंठ. म्हणजे बघा, चर्चगेटच्या पुढे स्टेशन आहे नाही, बोरीबंदरच्या पुढे म्हणजेच काय, अंतिम स्थानक. वैकुंठ म्हणजे अंतिम स्थानक. हा अंतिम स्थानक प्रत्येकाच्या जीवनामध्ये आहे. आहे की नाही मला सांगा? प्रत्येकाच्या जीवनामध्ये आपल्याला आपले किती झाले ते माहिती आहे. आता मला एकाहत्तर वर्ष झाली, मी सांगू शकतो. शिल्लक किती आहे सांगू शकतो नाही. प्रांजळ हा मार्ग वैकुंठीचा. तुम्हाला सुख, शांती, समाधान, आनंद, ऐश्वर जे काय आहे ते तुम्हाला मिळवायचं आहे. त्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग पत्करावा लागेल, तरच तुम्हाला ते प्राप्त होईल. तो अगदी आपल्या जवळ आहे, लांबच नाही. जवळही असून दुरावाला घात मोठा केला अज्ञानाने, असं तुकाराम महाराज म्हणतात. तुका म्हणे ऊर्ध्वदृष्टी पाये, तुझा देव आहे तुझ्यापाशी. तुझा देव तुझ्या जवळच आहे, लांब नाही आहे. तुका म्हणे नामापाशी चार मुक्ती, चार मुक्ती सांगितलेली आहे. त्याचा अर्थ फार मोठा गण आहे. पण चार मुक्ती ज्या आहेत काय, समीपता, सलोकता, स्वरूपता आणि सायुज्यता. यातल्या तीन मुक्ती ज्या आहेत, समीपता म्हणजे जवळ, सलोकता म्हणजे ज्या लोकांमध्ये देव आहे, स्वरूपता म्हणजे त्या रूपाचं ध्यान करणं, आणि सायुज्यता म्हणजे खरी भक्ती. सायुज्यता म्हणजे त्याची अनन्य सेवा करणे. अनन्य म्हणजे तू आणि मी वेगळा नाहीच, एकच आहे. असं जर तुम्ही जर केलं आणि खरोखरच याच्यामध्ये फारच आनंद आहे. तुकाराम महाराजांनी सांगितलेला हा अभंग हा उपदेशात्मक अभंग अभंग आहे. आणि जर आपण त्याचं पालन केलं तर आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान, आनंद आहेच आणि तेच आपण मिळवूया. तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती, आनंद प्राप्त व्हावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.
राम.